महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्यभरातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये देण्याची घोषणा सरकारने केलेली आहे.
राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना Mahayuti सरकारनं हेक्टरी पाच हजार रुपये मदत जाहीर केली आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचं कापूस आणि सोयाबीन पिकाचं नुकसान झालं होतं त्या लाखो शेतकऱ्यांना आता दर हेक्टरी पाच हजार रुपये मदत मिळणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय Mahayuti सरकारनं घेतलाय. शेतकऱ्यांनी तालुका कृषी सहाय्यक अधिकाऱ्यामार्फत अर्ज करावा आणि आवश्यक कागदपत्र जमा करावे. ई पीक पाहणी नोंद केलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे.
राज्यभरातील कृ शेतकऱ्यांनी तालुका कृषी कार्यालयामध्ये जाऊन योग्य ते कागदपत्र देऊन त्यांचा लाभ त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. मी Gunwant Dangar, D R V News Mumbai.